खडकवासला विधानसभा मतदारसंघात पुन्हा एकदा भीमरावांना तापकीर यांचा विजयी चौकार. खडकवासला विधानसभा मतदारसंघात पुन्हा एकदा भाजप महायुतीचे उमेदवार भीमराव तापकीर यांनी चौथ्यांदा विजय साकार केला. मतदारांनी पुन्हा एकदा त्यांच्यावर विश्वास दाखवत त्यांच्यावर मतांचा पाऊस पाडत पुन्हा एकदा आमदारपदाची सूत्रे हातात दिली. खडकवासला मतदारसंघातील तापकीर यांच्या कार्यालयाबाहेर तसेच धनकवडी, बालाजीनगर, पुण्यनगर परिसरामध्ये भाजप कार्यकर्त्यांनी साऊंड सिस्टीम लावत, गुलाल उधळत, पेढे भरवत आनंदोत्सव साजरा केला. खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये अतिशय चुरशीची अशी वाटणारी निवडणूक निकाला दिवशी मात्र एकतर्फी भाजप विजय साकार झाला. निकालाची सुरुवात झाल्यापासूनच सुरुवातीला काही फेऱ्यांमध्ये सचिन दोडके हे आघाडीवर होते, मात्र त्यानंतर तापकीर यांनी आघाडी घेतल्यानंतर ती शेवटपर्यंत राहिली.